दोन गोष्टी त्याच्यामध्ये. एक पोर्शन तुमच्या उत्पन्नाचा हा चांगल्या इन्स्टॉलमेंटमध्ये रेग्युलरली जायला लागेल, जायला पाहिजे आणि ती आर्थिक शिस्त आहे. आणि सगळ्या प्रकारे आपली जी टार्गेट्स आपण मॅप केली, म्हणजे मला आज घर घ्यायचं हे एक टार्गेट आहे, तर ते एका दिवसाचं टार्गेट नाही, त्यासाठी काही वर्ष तुम्हाला द्यावी लागतात. मुलांचे शिक्षण वगैरे, तर सगळ्यासाठी तुम्ही SIP ज्यावेळी करता ना, त्यावेळी तुमची जी टार्गेट डेट येते त्यावेळी तुमच्याकडे कॉर्पस रेडी असतात. आणि या सगळ्या याच्यामध्ये ना जे टेन्शन आपण घेतो, अरे मुलाचं लग्न आहे किंवा मुलीचं लग्न आहे, तर तुम्ही पैसे बाजूला काढत असला तर आर्थिक बाजू तरी निश्चित कव्हर होते, म्हणून SIP जरुरी आहे. दुसरं, तुमच्याकडे बोनस येतो. समजा तुम्हाला आता बोनस मिळाला, दिवाळीला बोनस मिळाला, तर बोनस मिळाल्यावरती आपला SIPचं रेग्युलर इन्स्टॉलमेंट गेल्यानंतर अगदी लमसम पण इन्व्हेस्ट करायला काही हरकत नाही. सो म्युच्युअल फंडाच्या थ्रू तुमचं जे आर्थिक उद्दिष्ट असेल त्यासाठी SIP आणि लमसम ही दोन्ही भावंड आहेत. मी ह्याच्यामध्ये हा चांगला की हा चांगला नाही, दोघेही चांगले आहेत. तुमचं उद्दिष्ट काय आहे त्या हिशोबाने त्या दोन्ही टूल्सचा वापर केला पाहिजे तुम्हाला. आणि दुसरी गोष्ट, आता आपण जे म्हणतोय की गव्हर्नमेंट काय करतंय त्याच्यावरती पण आपलं लक्ष असायला पाहिजे. मी एक उदाहरण देतो. आपण 12 महिन्यापूर्वी म्हणत होतो कन्झम्पशन स्टोरी अनफोल्ड होत नाही आणि तिकडे प्रॉब्लेम आहे. गव्हर्नमेंटनी स्टेप्स घेतल्या आणि 12 महिन्यात आपण बघितलं की कन्झम्पशन स्टोरी आता खूप चांगली चालली. तसं अजून एक उदाहरण खूप चांगलं आहे. डिफेन्समध्ये गव्हर्नमेंटने आता एक खूप मोठा प्लॅन अनवील केला की इंडिया म्हणजे आत्मनिर्भर भारतच्या अंडर सगळं डिफेन्स मॅन्युफॅक्चरिंग मॅक्झिमम इंडियामध्ये होईल आणि India will become export hub for defence. हे गव्हर्नमेंट आज सांगते, त्याचा इफेक्ट आपल्याला 6 महिन्यांनी, 12 महिन्यांनी, 24 महिन्यांनी दिसेल. त्यामुळे तो पण एक इमर्जिंग चांगला सेक्टर आहे. म्हणजे जसं आपण गोल्ड आणि सिल्वर बद्दल सांगितलं होतं की चौफेर तुमची गुंतवणूक असायला पाहिजे आणि ते ज्या आपल्या काही प्रेक्षकांनी ऐकलं आणि त्याप्रमाणे त्यांनी पावलं उचलली, निश्चित त्यांना गोल्ड सिल्वरमध्ये चांगला परतावा मिळालेला असेल. तसंच हा एक डिफेन्स सेक्टर आहे, त्याच्याकडे लक्ष ठेवून द्या, कारण गव्हर्नमेंटचा खूप फोकस आहे या क्षेत्रावर.
बरोबर आहे.